अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाला आज 50वा दिवस येत आहे, तरी पण अजूनही शासन त्यावर तोडगा काढण्याऐवजी अजूनही आडमुठेपणाची भूमिका घेत आहेत. तर त्याबद्दल आपल्या राज्य कर्मचारी अंगणवाडी संघटनेने माननीय मुख्यमंत्री यांना पत्र दिले आहे. तर आपण पत्रात काय आहे सविस्तर बघणार. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी Sarita Waghmare smart preschool education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, संपूर्ण पत्र आपण बघणारच, परंतु तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे नेमकी या पत्रामध्ये आपल्या काय इतिहास मांडला, म्हणजे आपल्या संघटनेने आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी काय मागण्या मांडल्या आहे आणि काय भूमिका आहे, तर बघा संपूर्ण व्हिडिओ. प्रति माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, मुंबई. विषय: राज्यातील 2 लाख anganwadi sevika व मदतनीस यांच्या संदर्भात संपाबाबत निवेदन. महोदय, महाराष्ट्र शासन राज्यातील anganwadi sevika व मदतनीस यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत खोलात जाऊन विचार करावयास तयार नाही. आज 50 दिवस संपाला होत आहेत. शासनाच्या संप फोडण्याच्या डावाला आर्थिकदृष्ट्या असहाय्य असलेल्या पराकोटीच्या महागाईच्या काळात आपला तोडका मोडका रोजगार जाईल की काय या भीतीने काही थोड्याफार अंगणवाडी कर्मचारी दबावाला बळी पडून जॉईन झाल्या असल्या तरी असंख्य महिला अजूनही जोरात लढत आहेत. महिला व बालकल्याण विभागाकडे पूर्वीच्याही शासनाचे दुर्लक्षच झाले आहे. किंबहुना या समाजात जशी स्त्रियांना दुय्यम स्थान आहे, तशीच वागणूक सर्वच पक्षांच्या सरकारांनी कमी अधिक प्रमाणात या विभागाला दिली आहे. सन 1975 मध्ये अतिशय कमी मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजतागायत असंख्य मोर्चे, संप, नानाविध आंदोलने केल्याशिवाय कधीच साधी मानधन वाढही मिळाली नाही, हा इतिहास आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये राज्य शासनाने रुपये 1,500 प्रतिमाह मानधनवाढ केली हे मान्य आहे, परंतु ती अतिशय अपुरी आहे हे खरे तर सांगायची गरजच नाही. राज्य शासनाने रुपये 1,500ची केलेली मानधनवाढ, 13,000 नवीन मदतनीसची भरती, मिनी अंगणवाड्यांचे पूर्ण अंगणवाडीत रूपांतर अशी काही सकारात्मक कामे केली असली तरी एकात्मिक बालविकास योजनेकडे पूर्वीपासून झालेले दुर्लक्ष व असंख्य प्रलंबित प्रश्न यामुळे या संपामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उद्रेक बाहेर पडला. ज्या 13,000 अंगणवाडी सेविकांनी व मदतनीसांनी अनेक वर्ष अतिरिक्त काम केले त्याचा साधा मोबदलाही त्यांना देण्यात आला नाही. जर शासन या उद्रेकाकडे गंभीरपणे न बघता संघटनांच्या, युनियन्सच्या द्वेषापोटी राजकीय हेतूने या संपाकडे बघत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. 2 वर्षांनी म्हणजेच सन 2025 मध्ये एकात्मिक बालविकास योजनेला अर्धशतक पूर्ण होईल. या पार्श्वभूमीवर खालील मुद्दे विचारार्थ ठेवीत आहे.
तर मुद्दे बघूया आपण कोणकोणते आहे. सन 1975 साली व त्यानंतर कार्यरत असलेल्या असंख्य अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्त झाले. त्यांनी अत्यल्प मानधनावर काम केले व निवृत्तीनंतर त्यांना कोणतेही आर्थिक लाभ मिळालेले नाही. दुसरा मुद्दा बघूया. सन 2014 मध्ये सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा शासन निर्णय झाला, परंतु आजही मोठ्या संख्येने सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव व प्रशासकीय ढिसाळपणा याचा फटका वस्ती पातळीवर व गाव पातळीवर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भोगावा लागत आहे. आजही नवीन anganwadi sevika मदतनीस यांना तसेच ज्यांनी 25 ते 30 वर्षे काम केले त्यांना सारखेचपणे म्हणजे साधारणपणे सारखेच मानधन मिळते. त्यातील फरक खूपच कमी आहे. हे मानसिक खच्चीकरणच आहे. आज 30-40 वर्ष अत्यल्प मानधनावर काम करून सेवानिवृत्तीचे दिवस जवळ आलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा प्रश्न लवकरात लवकर सुटणे अत्यंत गरजेचे वाटते. पेन्शनबाबतचा पहिला शासन निर्णय सन 2005 मध्ये झाला. त्याची अंमलबजावणी झाली नाही. आज 2024चा सन चालू आहे, तरी त्याबाबत ठोस योजना कागदावर उतरत नसेल तर त्याबाबत कर्मचाऱ्यांनी फक्त आश्वासनावरच संप मागे घ्यावा असे वाटणे चुकीचे व अन्यायकारक नाही का? ग्रॅज्युएटीबाबत सुप्रीम कोर्टाचा आदेश होऊन आता 2 वर्ष होतील. या कालावधीत राज्य शासनाने, केंद्र शासनाने आपापसात चर्चा करून आर्थिक तरतूद करणे गरजेचे होते. पण शासन स्तरावर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला गंभीरपणे घेतले जात नसेल तर तो सुप्रीम कोर्टाचा अवमानच आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर अनेक कर्मचारी निवृत्त झाले, त्यांच्या ग्रॅज्युएटीचे काय? अंगणवाडीचे घरभाडेबाबत पूर्वी असलेल्या शर्ती व अटी शिथिल करण्याबाबत एकात्मिक बालविकास योजना विभागाने सुधारित शासन निर्णय काढला आहे. त्या सुधारित शासन निर्णयाची किती जिल्ह्यात किती प्रकल्पात अंमलबजावणी झाली याचा आढावा घेण्यात आला का? आजही सुधारित शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. काही अपवाद वगळता नागरी भागातील अनेक अंगणवाड्यांना रुपये 750 प्रतिमाह भाडे मिळते. काही ठिकाणी anganwadi sevika स्वतःच्या मानधनातून जास्तीचे भाड्याची भरपाई करतात. कुपोषणाबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरणे तर निव्वळ हास्यास्पद आहे. प्रति लाभार्थी पोषण आहाराची रक्कम अत्यल्प आहे. सतत ती रक्कम वाढवण्याची मागणी करूनही शासन त्यावर बोलतच नाही. अनेक अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे TA bill थकीत आहे.
काही सन्माननीय अपवाद वगळता प्रत्येक नागरी प्रकल्पात प्रकल्प अधिकारी, सुपरवायझर TA बाबतच्या शासन निर्णयाची माहिती देत नाही. मोबाईल देण्याबाबत नुसती चर्चाच खूप झाल्याने प्रत्यक्ष मोबाईल अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळाले असेच अनेक मंत्री महोदयांना वाटले. पण उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश असूनही प्रशासकीय पातळीवर अंमलबजावणी कासवाच्या गतीने चालू आहे. अनेक अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पूर्वीचे बंद पडलेले मोबाईल शासनाला परत केले, परंतु पोषण ट्रॅकर ॲपच्या सक्तीमुळे अनेक सेवकांनी अत्यल्प मानधनातून 12 ते 13 हजार रुपयाचे नवीन मोबाईल स्वतःच्या पैशातून खरेदी केले, ही वस्तुस्थिती आहे. कोरोना काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या बाकी आहेत. सातवा वेतन आयोग घेणारे शासकीय कर्मचारी संपावर गेले तर ते दिवस अर्जित रजेत धरण्याचा निर्णय झाला. मग महिला अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या साठी दुजाभाव का? शासनाने हे सर्व सविस्तर मुद्दे लक्षात घेऊन आत्मपरीक्षण करावे व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा उद्रेक समजून घ्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटना समितीने केलेल्या संविधानात कामगार कर्मचारी यांना संघटना युनियन करण्याचा मूलभूत अधिकार आहे. परंतु शासन सन्मानाने संघटनांशी वाटाघाटी व चर्चा करायच्या ऐवजी तसेच खोलात जाऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न समजून घ्यायच्या ऐवजी आडमुठेपणाची भूमिका घेत आहे. आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या 99% मागण्या पूर्ण केल्या, मानधन वाढ बोलूच नका असे प्रसारमाध्यमांमध्ये सांगून दिशाभूल करीत आहे. शासनाने सन्मानाने संघटना कृती समितीशी चर्चा करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न तात्काळ सोडवावेत. महिला व बालकल्याण विभाग, एकात्मिक बालविकास विभाग या अधिक चांगल्या लोकाभिमुख पद्धतीने चालवाव्यात, त्यांची देखरेख देखील गंभीरपणे करावी अशी मागणी करीत आहोत.
तर मैत्रिणींनो, आपण बघितले की आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटकने माननीय मुख्यमंत्री यांना पत्र पाठवून आपल्या लवकरात लवकर मागण्या निकाली काढण्याबाबत पत्र माननीय मुख्यमंत्री यांना पाठवलेले आहे.
तर हे कृती समितीने माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेले पत्र होते, ते तुम्ही बघितलेच.
तरी सर्व अंगणवाडी कर्मचारी आशेवर आहेत की आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकर मान्य होणार आणि पूर्ववत आपण आपल्या अंगणवाडीतील कामावर रुजू होऊ.
आणि खाली बघा, आपल्या कर्मचारी राज्य कर्मचारी युनियनचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सरचिटणीस मॅडम यांचे नाव पण दिलेले आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? जर आवडला असल्यास भरपूर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.